नमस्कार शेतकरी बांधवांनो, सप्रेम जय जवान जय शेतकरी. आपण एका महत्त्वाच्या आणि खूप उपयोगी शेतकऱ्यांसाठी भविष्याची गेम चेंजर ठरणाऱ्या योजनेबद्दल बोलणार आहोत आणि ती योजना आहे इफको कंपनीची मोफत ड्रोन योजना दोन हजार पंचवीस. आपल्यापैकी अनेकांना वाटत असेल की ड्रोन म्हणजे एका चित्रपटात दाखवायची गोष्ट, सैन्यामध्ये वापरायची टेक्नॉलॉजी किंवा शहरामध्ये फक्त मोठ्या मोठ्या लोकांचं तंत्रज्ञान. पण आता ती गोष्ट शेतकऱ्यांच्या हाती येत आहे. इफको म्हणजेच Indian Farmers Fertiliser Cooperative Limited ही भारताची सर्वात मोठी सहकारी संस्था आता गावोगावी ड्रोन पोचवत आहे, तेही फुकटमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण सर्व जाणून घेणार आहोत ही योजना काय आहे, कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा, फायदे काय आहे, प्रशिक्षण आणि ड्रोन ऑपरेशन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याचा फायदा कसा करून घ्यायचा आहे ते या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. इप इफको कंपनी ही एकोणावीसशे सदुसष्टमध्ये स्थापन झालेली सहकारी संस्था आहे, जी मुख्यतः शेतकऱ्यांसाठी रासायनिक खते, सेंद्रिय खते आणि नॅनो युरिया तयार करते. इफको कंपनीची मूलभूत भूमिका शेतकऱ्यांपर्यंत दर्जेदार खते पोहोचवणे, कृषी संशोधन, आधुनिक शेतीसाठी प्रशिक्षण आणि आता तंत्रज्ञानही पोहोचवणे हे आहे. आजपर्यंत भारतातील कोट्यवधी शेतकऱ्यांनी इफको कंपनीच्या सेवा या घेतल्या आहेत आणि आता त्यांनी सुरू केलेली नवीन योजना म्हणजे ड्रोन योजना दोन हजार पंचवीस. ड्रोन म्हणजे काय आणि त्याचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो हे आपण थोडक्यात समजून घेऊया. ड्रोन म्हणजे नक्की काय आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. ड्रोन हा एक एक प्रकारचा बिन पायलटचा हवाई यंत्र आहे, जो जी पी एसच्या मदतीने हवेत उडतो आणि त्याद्वारे फवारणी, निरीक्षण, फोटो, व्हिडिओ, नकाशे तयार करणे अशा अनेक गोष्टी ह्या करता येतात. शेतीसाठीचे ड्रोनचे मुख्य उपयोग काय आहेत? नॅनो युरिया किंवा द्रव कीटकनाशक यांची अचूक फवारणी करता येते. मोठ्या शेततळ्या शेतावर वेळेवर आणि एक समान पद्धतीने ही फवारणी करता येते. पीक परिस्थितीचे निरीक्षण, रोगट भाग हे पटकन ओळखता येतात आणि उत्पादनाचा खर्च ही कमी. ड्रोनमुळे वेळ, मजुरी, पाण्याचा वापर आणि औषधांचा वापर हा घटतो. ड्रोन उपयोग केल्याने एका दिवसात जवळजवळ पंचवीस ते तीस एकर शेतावर ही फवारणी करता येते. इफको ड्रोनच्या योजनेचा काही उद्देश आहेत. या ड्रोनसारखे आधुनिक उपकरण ग्रामीण भागात पोहोचवणे, शेतकऱ्यांच्या व तंत्रज्ञानाचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळवून देणे, युरिया कीटकनाशकांचा अचूक वापर, शेती खर्च कमी करणे, शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवणे. या योजनेअंतर्गत इफको कंपनी आपल्याला नॅनो युरिया स्प्रे करणारे ड्रोन, पीक निरीक्षणासाठी कॅमेरा ड्रोन आणि यामध्ये लागणारं प्रशिक्षण हे फ्रीमध्ये भेटणार आहे. आणि याची आपल्याला जे ड्रोन मिळणार आहे त्याची वॉरंटी आणि त्याची सर्व्हिसिंग किंवा देखभाल कशी करायची ते पण आपल्याला पूर्ण या कंपनीद्वारे आपल्याला माहिती मिळणार आहे. या ड्रोनची बाजारात किंमत तीन ते दहा लाखापर्यंत आहे, पण इफको कंपनी हे शंभर टक्के सबसिडीवर म्हणजेच मोफत आणि फ्री देणार आहे. या योजनेसाठी सहभागी होण्यासाठी कोण पात्र आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. अर्जदार हा भागरी भारताचा नागरिक असावा असावा किमान अठरा वर्ष वय त्याचं पाहिजे. शेती करत असल्याचा पुरावा म्हणजेच सातबारा किंवा पटवारी दाखला हा असणं आवश्यक आहे. स्वतःचा किंवा गटशेतीचा प्लॅन्ट आपला हा असणं आवश्यक आहे. पूर्वी कोणतीही ड्रोन सबसिडी घेतलेली नसावी. गट लाभार्थी, जर आपला शेतकरी गट, एफ पी ओ, कृषी संस्था असेल तर त्यांना एकत्रितपणे एक ड्रोन मिळू शकतो. इफको कं इफको ड्रोन योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे त्याची ऑनलाईन प्रक्रिया समजून घेऊया. W W dot IFFCO dot in आपल्याला या वेबसाईटच्या वेबसाईटवर जायचं आहे. यामध्ये आपल्याला ड्रोन योजना हा विभाग निवडायचा आहे. त्यानंतर अर्ज भरा, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करून आपले यासाठी काही लागणारे डॉक्युमेंट आहे ते आधार कार्ड, सातबारा उतारा, bank passbook, photo, mobile number. प्रथम अर्ज करणाऱ्यास या तत्वावर हे ड्रोन दिले जाणार आहे. अर्ज केल्यानंतर तुमची माहिती तपासून इफको कंपनी तुमच्याशी संपर्क साधेल. त्यानंतर प्रशिक्षणासाठी बोलवलं जातं. दोन दिवसाचं प्रशिक्षण हे फ्रीमध्ये असतं. त्यानंतर ड्रोनचे डेमो, सुरक्षा माहिती, वापर कसा करायचा याचे संपूर्ण मार्गदर्शन या कंपनीद्वारे मिळते. ड्रोन तुमच्या एफ पी ओ किंवा नावावर वितरित केलं जातं. एका वर्षाची वॉरंटी आणि देखभाल सेवाही दिली जाते, म्हणजेच सर्व्हिसिंग, मेंटेनन्स हा खर्च हा कंपनीकडे असतो. ड्रोन वापरण्याचे मिळणारे फायदे आहेत ते थोडक्यात मी सांगणार आहे तुम्हाला. यामुळे आपला वेळही वाचतो, मजूरही कमी लागतात, फवारणीचा अचूक परिणामही आपल्याला भेटतो आणि रासायनिक खर्चही रासायनिक औषधांचा खर्चसुद्धा आपला वाचतो. म्हणजे या सर्वच कारणामुळे आपले आपल्या उत्पादनास नक्कीच वाढ होण्यास मदत होते.
पंजाब, महाराष्ट्र, गुजरात, एम पी येथे हजारो शेतकऱ्यांना ड्रोन मिळाले आहेत. उत्पादन उत्पादन हे वीस टक्क्यांनी वाढले आहे, तर मजुरी खर्च हा तीस टक्क्यांनी कमी झाले. म्हणजे एकंदरीत आपलं जवळजवळ तीस ते चाळीस टक्के उत्पन्न हे वाढलेले आहे. पिकाच्या गुणवत्तेत ही सुधारणा झालेली आहे. त्यानंतर काही यासाठी पडणारे आपल्याला क्वेश्चन आहे, ते जनरल सगळ्यांनाच हे पडतात, तर त्यासाठी थोडे क्वेश्चन आन्सर सिरीज ते घेतो आहे आपण. ड्रोन खरेदीवर मोफत मिळतो का? ड्रोन हा खरोखर मोफत मिळतो का? तर होय, हा शंभर टक्के सबसिडीवर इफको ड्रोन मिळत आहे.
मिळाली तर अर्धा तास झाला.
मला फवारणीचा अनुभव नाही तरी चालेल का? तर होय, हा इफको कंपनी मोफत ट्रेनिंग देणार आहे. ड्रोन खराब झाल्यास काय? तर एक वर्ष वॉरंटीची सेवासुद्धा मिळते. अर्ज केल्यानंतर आपल्याला ड्रोन किती दिवसात मिळतो? तर अर्ज केल्यानंतर आपल्याला पंधरा ते तीस दिवसांच्या आत आपलं हे ड्रोन वितरण केलं जातं. गावात किती शेतकऱ्यांना ड्रोन हे मिळू शकते? तर आवश्यकता किंवा आणि पात्रतेनुसार गटांना प्राधान्य आहे. म्हणजे जर आपला एफ पी ओ किंवा शेतकरी गट असेल तर यांना खूप जास्त असे प्राधान्य मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, इफको ही कंपनी खरंच सुवर्ण संधी आहे. अशा तंत्रज्ञानामुळे आपली शेती फक्त परंपरेवरच नाही तर प्रगतीवर आधारित होईल. तुम्ही अजून अर्ज केलेला नसेल तर त्वरित अर्ज करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत आणि या योजनेबद्दल काय मत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जय जवान, जय शेतकरी.